पती-पत्नीला मिळणार प्रत्येक महिन्याला 27,000 रुपये Post Office Yojana. Post office Yojana. सध्याच्या आर्थिक अनिश्चिततेच्या काळात प्रत्येकजण असा पर्याय शोधत असतो, जिथे त्याचा पैसा सुरक्षित राहील आणि चांगला परतावा देखील मिळेल. अशा परिस्थितीत भारतीय पोस्ट ऑफिसची मासिक उत्पन्न योजना एक विश्वासार्ह आणि फायदेशीर पर्याय ठरू शकतो. या योजनेत गुंतवणूक केल्याने दरमहा निश्चित उत्पन्न मिळते, ज्यामुळे ती खूप लोकप्रिय झाली आहे. या लेखातून आपण या योजनेची सविस्तर माहिती आणि तिचे फायदे समजून घेणार आहोत. पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना. पोस्ट ऑफिसची मासिक उत्पन्न योजना ही तुमचे पैसे सुरक्षित ठेवण्याचा तसेच दर महिन्याला निश्चित रक्कम मिळवण्याचा एक चांगला पर्याय आहे. या योजनेत नुकतेच काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. व्याजदर वाढवण्यात आला असून गुंतवणुकीची मर्यादाही वाढवली आहे. त्यामुळे आता तुम्ही जास्त रक्कम गुंतवणूक दर महिन्याला अधिक उत्पन्न मिळवू शकतात. ही योजना कमी जोखमीची असल्याने सुरक्षित गुंतवणुकीसाठी उपयुक्त आहे. गुंतवणूक मर्यादा. या योजनेत गुंतवणूक करताना काही अटी आहेत. जर तुम्ही वैयक्तिकरित्या गुंतवणूक करत असाल तर तुमच्यासाठी जास्तीत जास्त मर्यादा 9 लाख रुपये आहे. परंतु जर तुम्ही कुटुंबातील सदस्यांसोबत संयुक्त खाते उघडले तर एकत्रितपणे 15 लाख रुपये गुंतवणुकीची संधी मिळते. यामुळे संयुक्त खात्याच्या माध्यमातून अधिक रक्कम गुंतवून या योजनेचे फायदे अधिक मोठ्या प्रमाणावर घेतले जाऊ शकतात. एकटे गुंतवणूक करण्यापेक्षा कुटुंबासह गुंतवणूक करणे फायदेशीर ठरते. वैयक्तिक खाते म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या नावावर उघडलेले खाते, ज्यावर त्या व्यक्तीला पूर्ण हक्क असतो. असे खाते उघडण्याची प्रक्रिया सोपी आणि सरळ असते. या प्रकारच्या खात्यांमुळे व्यक्तीला तिच्या आर्थिक व्यवहारांवर नियंत्रण ठेवणे सोपे जाते. स्वतःच्या आर्थिक व्यवहारांचे नियोजन आणि व्यवस्थापन करण्यासाठी हे खाते उपयुक्त ठरते. ज्या लोकांना त्यांचे आर्थिक व्यवहार स्वतः पाहायचे असतात, त्यांच्यासाठी हे खातं खूप फायदेशीर ठरू शकतं. संयुक्त खाते. संयुक्त खाते हे दोन किंवा अधिक व्यक्तीच्या नावावर उघडता येणारे एक विशेष खाते आहे. हे प्रामुख्याने कुटुंबातील सदस्य किंवा व्यावसायिक भागीदारांसाठी उपयुक्त ठरते. अशा खात्यांमुळे बचत किंवा गुंतवणुकीची जबाबदारी सर्वांमध्ये विभागता येते. त्यामुळे कुटुंबासाठी एकत्रित आर्थिक नियोजन करणे सोपे होते. गुंतवणुकीसाठी जास्तीत जास्त मर्यादा मिळत असल्याने मोठ्या उद्दिष्टांसाठी ते फायदेशीर ठरते. आर्थिक व्यवहार अधिक सोयीस्कर आणि सुटसुटीत करण्यासाठी हे खाते उपयुक्त आहे.
निवृत्तीनंतरची आर्थिक स्थिरता. ही योजना दर महिन्याला ठराविक रक्कम देऊन नियमित उत्पन्नाचा आधार देते. त्यामुळे आपले आर्थिक नियोजन सुरळीत होते आणि अनपेक्षित खर्चांसाठी आपण तयार राहू शकतो. विशेषतः निवृत्तीनंतरच्या काळात जेव्हा अन्य उत्पन्नाचे स्रोत कमी असतात, तेव्हा ही योजना आर्थिक स्थिरता देते. आपल्याला भविष्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मदत होते. ही योजना सुरक्षिततेसाठी हमी देत असल्याने मनशांती मिळते. त्यामुळे आर्थिक समस्या टाळण्यासाठी ही उपयुक्त ठरते.
आळ्या जंत पडून गेले.
जर तुम्हाला दीर्घकालीन आर्थिक स्थिरता हवी असेल, तर सरकारी हमी असलेल्या गुंतवणुका एक चांगला पर्याय ठरू शकतो. या गुंतवणुकीत जोखीम खूपच कमी असल्याने तुमचे भांडवल सुरक्षित राहते आणि निश्चित उत्पन्न मिळण्याची हमी असते.
होतं ते डोक्यामध्ये.
सरकारी हमीमुळे ही गुंतवणूक विश्वासार्ह मानली जाते. त्यामुळे गुंतवणुकीबाबत चिंता करण्याची गरज राहत नाही. तसेच साधी रचना असल्याने ही गुंतवणूक नवीन गुंतवणूकदारांसाठी देखील सोपी आणि फायदेशीर आहे.
तर मग उद्या सकाळी कोरडं पडून गेला होतं पाणी त्याच्यामध्ये.
कर बचत. पोस्ट ऑफिस आणि मासिक उत्पन्न योजना ही एक कायदेशीर आणि फायदेशीर गुंतवणूक योजना आहे, ज्यातून कर बचत करता येते. आयकर कायद्यानुसार मिळणाऱ्या सवलतीचा उपयोग करून तुम्ही या योजनेत गुंतवणूक करू शकतात. त्यामुळे तुमच्यावरचा कराचा बोजा कमी होतो. या योजनेतून तुम्हाला दरमहा निश्चित उत्पन्न मिळते, जे तुमच्या भविष्यासाठी आर्थिक स्थैर्य प्रदान करते. गुंतवणूकदारांसाठी ही योजना सुरक्षित आणि विश्वासार्ह पर्याय मानली जाते.
बरोबर आहे का? मग मी बी घरी.
गुंतवणूक काढण्याचे नियम. गुंतवणूक काढण्यासाठी काही विशिष्ट नियम आणि अटी लागू होतात. एका वर्षानंतर मूळ रक्कम कोणतेही अतिरिक्त शुल्क न भरता परत मिळते. 1 ते 3 वर्षाच्या आत गुंतवणूक काढायची असल्यास एकूण रकमेवर 2% शुल्क आकारले जाते. 3 वर्षानंतर गुंतवणूक काढल्यास केवळ 1% शुल्क आकारले जाते. मुदतपूर्व गुंतवणूक काढण्याची सुविधा उपलब्ध आहे. हे नियम गुंतवणूकदारांच्या फायद्यासाठी तयार केलेले आहेत. खाते व्यवस्थापन. खाते व्यवस्थापनात खाते रूपांतर आणि मुदतवाढ या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. वैयक्तिक खाते संयुक्त खात्यात किंवा संयुक्त खाते वैयक्तिक खात्यात सहजपणे रूपांतर करता येते आणि ही प्रक्रिया सोपी असते. खात्याच्या मुदतीत 5 वर्षांपर्यंत वाढ करता येते, ज्यामुळे व्याजदर बदलत नाही. वार्षिक नूतनीकरणाची सुविधा असल्याने खातेधारकांना अधिक लवचिकता मिळते. त्यामुळे ग्राहकांना त्यांच्या गरजेनुसार खाते व्यवस्थापन सोयीस्कर होते. वृद्ध नागरिकांसाठी उपयुक्त. ही योजना विशेषतः वृद्ध नागरिकांसाठी उपयुक्त असून कुटुंबाच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी आधारस्तंभ ठरते. समाजातील गरजू आणि दुर्बल घटकांना सहाय्य देण्यासाठीही ती उपयुक्त आहे. सोपी प्रक्रिया आणि कमी कागदपत्रांच्या मदतीने खाते सहज उघडता येते. ऑनलाईन व्यवहाराची सुविधा असल्याने ती अधिक सोयीस्कर बनली आहे. भारतीय पोस्ट ऑफिसच्या विश्वासार्हतेमुळे ही योजना अधिक लोकप्रिय आहे. देशभरातील शाखांचे विस्तृत जाळे, उत्कृष्ट सेवा ही तिची वैशिष्ट्ये आहेत.